सुंदर आणि हँडसम होती. रशियन मुलीला आणि हिरोईनला ही लाजवेल एवढी ती सुंदर दिसत होती. साहेब, तुम्ही जत्रा कशा करता म्हटले. जत्रा यासाठी म्हटलो, गावाकडे गेले की महादेवाची जत्रा भरते आणि आमच्या जत्रेत एक महादेवाचं मंदिर आहे. जरांगेच्या सभेला जत्रा म्हटलो कारण मनोज जरांगे मराठ्याचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणत होता. काल अटक करा म्हणणारा सदावर्ते दुसऱ्या दिवशी देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडी सापडल्यावर तू देव माना, गाड्या सापडला तू देव मानायला लागला. तू जर साबळेच्या तावडी सापडला असता तर सराटी अंतरबलला लोटांगण घेत तुला यावं लागलं. नुसतं सरकार विरोधात पाठवत. आता जास्त बोलणार नाही, पण एक दोन घेतच नाव आता आलं ते. ते कोकणातले माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम, ते तोत्र मराठ्यांच्या विरोधात कायम बोलतो. ते एक वर्षापूर्वी झेंडूबाम लावून रडत होता आणि म्हणत होतं माझ्या पोलांच्या कलियरचं कसं होणार, रडू येत नव्हतं म्हणून झेंडूबाम लावून रडत होतं. कोट्याधीश असणाऱ्या रामदास कदमाच्या पोराच्या करिअरचं कसं होणार रामदास कदम जर म्हणत असेल तर गोरगरीब लेकर आरक्षणाअभावी आत्महत्या करून मरतात याचा विचार रामदास कदम कधी करणारच की नाही. ते शांत राहिलं. कोकणातले दुसरे नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण
राणे.
ते तर लई डेंजर आहे वा. आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहे. कोकणात कुणबी मराठा आणि शहाण्णव कोळी मराठा रोटी बेटी व्यवहार होत नाही. आम्ही का सोयरी करायला आलो का तिकडे? काही उगाच. ते काय म्हणे माहिती का, मनोज जरांगेने आता विचार करून बोलावं. आपली उंची किती, आपण बोलतो किती. मनोज जरांगेने आपली उंची तपासावी. अहो राणे साहेब, तुमचे दोन पोर आणि तुम्ही एकावर एक जरी उभे राहिले तरी जरांगे पाटला इतकी उंची होणार नाही. कायम कायम विरोधात भुंकण्याचं. पण खरं सांगू, किती कुत्रे आडवे येऊ द्या, वाघाला काय फरक पडत नसतो. सर्वसामान्य गरीब लोकांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहे आणि सर्वसामान्य लोक म्हणतात जरांगे पाटील तुमच्या समाजाला गरज आहे, तुम्ही आता कठोर उपोषण करू नका. चोवीस तारीख सरकारला दिली, आलंय आता परवा दिवशी आहे ना. सरकारला सांगितलं सेटलमेंट होणार नाही, तुमचं काय ऐकून घेणार नाही, आम्ही शब्दावर ठाम आहे, तुम्ही शब्दावर ठाम राहा. तीन वेळा सरकारनं शब्द बदलला, पण जरांगे पाटील नावाच्या वाघानं स्वतःच्या किडण्यावर सूज येईपर्यंत उपोषण केली, पण जनतेला दिलेला शब्द मोडला नाही. हे गोरगरिबांचं दैवत ते झाले. ते जे आपल्या जीवनामध्ये काम करतायत ना महाराज, त्यांच्या जीवनामध्ये ते करत असलेल्या सा